नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. अखेर निर्णय झाला. महाराष्ट्रातील सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता या महिन्यात वाढवला जाणार. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढीची आतुरतेने वाट पाहत आहेत. खरे तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के करण्यात आला आहे. विशेष म्हणजे ही वाढ जुलै महिन्यापासून लागू आहे. खरे तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाल्यानंतर विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला. महाराष्ट्रातही अखिल भारतीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून घेण्यात आला. अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला की लगेचच राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढवला जातो. यामुळे लवकरच राज्य कर्मचाऱ्यांना ही महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार असे वाटत होते. दिवाळीच्या आधीच राज्य कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी फडणवीस सरकार या संदर्भातील निर्णय घेण्याची शक्यता होती. मात्र दिवाळीच्या आधी या संदर्भात सरकारने कोणताच निर्णय घेतला नाही. दरम्यान आता नवीन अपडेट समोर आली आहे. खरे तर महाराष्ट्राचे निवडणूक आयोगाने नुकताच निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. जोपर्यंत आचारसंहिता कायम आहे तोपर्यंत हा निर्णय होणे अशक्य आहे. अर्थात महागाई भत्ता वाढीसाठी राज्यातील सतरा लाख राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आणखी एक महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. डिसेंबर अखेरीस आचारसंहिता संपणार आहे आणि त्यानंतर महागाई भत्ता वाढीचा निर्णय होणे अपेक्षित आहे.